राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असल्याने राजकीय हालचालींना चांगलाच वेग आला आहे. विशेषतः मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गट प्रमुख उद्धव ठाकरे पुन्हा एकत्र येणार का याची चर्चा सुरू असतानाच आता एक वेगळीच घडामोड समोर आली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि राज ठाकरे यांची एक गुप्त बैठक पार पडली आणि त्यामुळे मनसे शिवसेना युतीच्या चर्चांना तात्पुरता ब्रेक लागला आहे का यावर चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान मुख्यमंत्री फडणवीस आणि राज ठाकरे यांच्या भेटीचा नेमका अर्थ काय काढायचा हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. फडणवीस ठाकरे यांची गुप्त भेट. ठाकरे बंधूंच्या युतीचे प्रस्ताव टाळ्या एकीकडे सुरू असतानाच दुसरीकडे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी अचानक मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्याशी भेट घेतली. मुंबईच्या ताज लँड्स एंड हॉटेलात राज ठाकरे आणि Devendra Fadnavis यांची अचानक एक तासभर बैठक झाली. आगामी मनपा निवडणुकांसाठी ठाकरे बंधूंच्या राजकीय मनोमिलनाची चर्चा रंगात आली होती. मात्र युतीचा प्रस्ताव पहिले कोण पाठवणार यावरही एकीकडे नाट्य रंगलं होतं. मात्र उद्धव आणि राज ठाकरे यांच्या संभाव्य युतीच्या चर्चा दरम्यान ही भेट घडल्यामुळे फडणवीसांनी उद्धव ठाकरे यांना राजकीय डावाने धक्का दिला का असा कयास लावला जातोय. मुंबई महापालिका निवडणूक. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जशा जवळ येत आहेत तशा राजकीय घडामोडी वेग घेत आहेत. मुंबई महापालिकासाठी भाजप एक ठाकरे सोबत ठेवण्याचा प्रयत्न करत आहे का अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. राज ठाकरे महायुतीमध्ये. या भेटीद्वारे राज ठाकरे यांच्यासाठी महायुतीचे दरवाजे उघडे आहेत असा संदेश दिला गेल्याचं मानलं जात आहे. ठाकरे बंधूंच्या मनोमिलनास पूर्णविराम. राज उद्धव युतीच्या चर्चांना उधाण आलेलं असतानाच फडणवीस राज ठाकरे यांची गुप्त भेट म्हणजे ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाच्या शक्यतेला तात्पुरता पूर्णविराम असल्याचं दिसत आहे. महायुतीत मनसेचा समावेश. मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक, कल्याण, डोंबिवली यांसारख्या शहरांमध्ये मनसेमुळे होणारे संभाव्य नुकसान टाळण्यासाठी ही भेट झाल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. तसंच लोकसभा निवडणुकादरम्यान झालेले मतभेद मिटवण्याचाही एक प्रयत्न असू शकतो. हे धक्कातंत्र शिंदे दादांसाठीही सूचक. राज ठाकरे यांचे शिंदे आणि फडणवीस दोघांसोबत चांगले संबंध आहेत, त्यामुळे या भेटीमुळे महायुतीतील अंतर्गत समीकरण बदलतील का याकडेही लक्ष लागलं आहे. अजित पवार यांची प्रतिक्रिया काय असेल हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राज ठाकरेंची प्रतिमा भाजप केंद्री करणे. राज ठाकरे यांच्यासोबत युती करून त्यांची प्रतिमा भाजप सहकारी नेत्यांसारखी दाखवण्याचाही भाजपचा डाव असू शकतो. ही युती केवळ महापालिकेपुरती मर्यादित न राहता राज्यातील राजकारणावर दूरगामी परिणाम करू शकते. तर यावर राजकीय प्रतिक्रिया पाहूयात. संजय शिरसाट. राज ठाकरेंच्या भेटीला निश्चित राजकीय अर्थ असतात, मात्र ते जेव्हा भेटतात तेव्हा काही सूचना देखील असतात. त्यामुळे महापालिका निवडणुकांच्या अनुषंगाने आजच्या भेटीवर बोलणं, त्यांचा अर्थ काढणं हे गैर आहे. जे काही होईल ते लवकरच आपल्याला समजेल अशी प्रतिक्रिया मंत्री संजय शिरसाट यांनी दिली. तर यापूर्वी देखील आम्ही राज ठाकरेंना ऑफर दिली होती, आजही आमची ऑफर आहे असेही शिरसाट यांनी म्हटलं आहे.
सुधीर मुनगंटीवार. राजकारणात निवडणुकीत कोण कुणाबरोबर आहे, कोणाची कोणाबरोबर युती आहे हे जोवर नक्की होत नाही तोवर असे युटर्न्स आपल्याला अनेक वेळा बघायला मिळतील. यामुळे आजच्या भेटीचा थेट संबंध लावणे गैर आहे. जे काही होईल ते काही दिवसातच आपल्याला लक्षात येईल, असं सुधीर मुनगंटीवार यांनी स्पष्ट केले. एकनाथ खडसे काय म्हणाले पाहूयात. राज ठाकरे आणि फडणवीस भेटीबाबत भाजपचे नेते एकनाथ खडसे यांनी देखील आपलं मत मांडलं आहे. आगामी काळात हिंदुत्वाच्या राजकारणाला केंद्रस्थानी ठेवून मनसे भाजप युती होऊ शकते असे संकेत त्यांनी दिलं. तर माजी मंत्री आणि भाजप नेते गिरीश महाजन यांनीही या भेटीवर आपली प्रतिक्रिया दिली आहे. गिरीश महाजन म्हणतात की या दोन्ही नेत्यांमध्ये नेमकी कोणती चर्चा झाली याबाबत मी काही सांगू शकत नाही, मला त्याची कल्पना देखील नाही, पण मनसेनं नक्कीच वेगळी भूमिका घेतली आहे हे आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे, अशी सावध प्रतिक्रिया महाजन यांनी दिली आहे. एकूणच काय तर राजकारणात यू टर्न्स आणि सुसंवाद हे नित्याचे. जोपर्यंत युती अधिकृत होत नाही तोपर्यंत कोणत्याही भेटीला अंतिम स्वरूप देणे चुकीचं ठरू शकतं. पण हे नक्की की महाराष्ट्रातल्या राजकारणात एक नवा रंग भरला गेलाय. तुम्हाला काय वाटतं, मनसे आणि भाजप यांची युती होईल का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.